नवग्रहाच्या प्रत्येक ग्रहावर, चंद्र, सूर्य, पृथ्वी, नवग्रहाच्या प्रत्येक ग्रहावर दररोज कोटे ना कोटे लहान व मोठे ज्वालामुखी स्फोट घडवीतच असतात. म्हणजे रोज चंद्रावर, सूर्यावर, पृथ्वीवरती, पृथ्वीवर नाही, चंद्र, सूर्य, नवग्रह कुठे ना कुठे छोटे मोठे ज्वालामुखी स्फोट घडवतातच व पृथ्वीवरील सर्व प्रकारच्या जीवसृष्टीचा सर्वनाश करीत असतात. चंद्र, सूर्य, पृथ्वी, नवग्रहाच्या प्रत्येक ग्रह, चौतीस पृथ्वी याच्यावर दररोज
पण नवग्रहाच्या ह्याच्यावर सुद्धा ते नाश करतात हो.
नवग्रह असो, चंद्र आहे, सूर्य, नवग्रहाचा प्रत्येक ग्रह आहे, प्रत्येकात रोज आपल्या चौतीस पृथ्वी रोज घुसते ते पोटात आणि कुठं ना कुठं ते ज्वालामुखी घडवूनच आणतात. ते सगळी घाण बाहेर काढतात. तुम्ही संडासला गेल्यावर कशी घाण बाहेर पडते थोडक्यात तसं, बरोबर आहे ना?
बाहेर पडते तसं. हा.
ते तुमचं मोकळं झालं तर ते परत काम करत
हा. बरं.
येते का त्याला?
हा.
थोडक्यात सांगितलं, सर्वनाश करीत असतात. श्री प्रमुख सोळावे पंचमहाभूत ज्वालामुखी हे संपूर्ण ब्रह्मांडामधील सर्व मूळ शक्ती, नऊ काळ राक्षस, सर्व सव्वीस पंचमहाभूते, पंधरा चंद्र, पंधरा सूर्य, चौतीस पृथ्वी, नवग्रहाचे सर्व ग्रह, सर्व असंख्य मूळ शक्ती दैवते, असंख्य शक्ती दैवते, या शक्ती दैवते, दैव दैवते, हा दैव दैवते, साधू संत, तसेच संपूर्ण निसर्गास सर्व प्रकारच्या जीवसृष्टी यांना, संपूर्ण निसर्गाला, प्रत्येक जीवाला राग, क्रोध, संताप आणणे व सर्व प्रकारच्या जीवसृष्टीचा सर्वनाश करणे हे त्यांचे कार्य आहे. ब्रह्मांडातील प्रत्येक चंद्र, प्रत्येक सूर्य, प्रत्येक पृथ्वी, प्रत्येक नवग्रह, पशु, पक्षी, प्राणी, मानव, वनस्पती, तुम्हाला सांगतो साधू संत महात्मे, दैवत, दैव दैवते, असंख्य शक्ती दैवते, प्रत्येकाला राग, क्रोध, संताप आणण्याचं कार्य करतात. उदाहरणार्थ ऐकून घ्या.
हा.
हा, उदाहरण ऐक.
सूर्याला व चंद्राला राग आणणे, बरोबर. सूर्याला राग येतो, चंद्राला राग येतो. हां, सूर्याला राग आणणे, चंद्राला राग आणणे, सूर्याला संताप आणणे, क्रोधिष्ट करणे व पृथ्वीवर कोरडा दुष्काळ पाडणे. सूर्याला राग आला, एकदम क्रोधिष्ट झाला की कडक ऊन पाडणार पृथ्वीवर, की झाला दुष्काळ पडला पृथ्वीवरती दुष्काळ.
दुष्काळ पडला.
हां, दुष्काळ पाडणे, पृथ्वीवरील संपूर्ण जीवसृष्टीचा सर्वनाश करणे. दुष्काळ पडला म्हणजे काय, पाणीच नाही थोडक्यात, सगळं कडक ऊन,
उन्हाळा पाडलं सगळे ऊन.
झाडं पण जळतात आणि माणसंही मारतात, बरोबर. संपूर्ण जीवसृष्टीचा सर्वनाश करतात. हा, वातावरणामधील आकाशामध्ये ढगांना राग आणतात, ढगांना राग आणतात. हा, ढग एकमेकावर जोरात आदळतात, त्यांना राग आला की एकामेकावर दान दान चालू ना, त्यांचा गडगडाट करतात. काय, त्यांना राग संताप आणतात व पृथ्वीवर हां मुसळधार जोरदार पाऊस पाडतात. नद्या नाले तसेच छोट्या व मोठ्या नद्यांना महापूर आणतात, नाही का. छोट्या नद्या मोठ्या नद्यांना महापूर आणतात. सर्वत्र हाहाकार माजवणे, सर्वनाश करणे, धरण फोडणे, असे महापूर येतो.
पूर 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 येणे.
हां, सर्वनाश करतात. पृथ्वीवरती ओला दुष्काळ पाडतात, सगळं पाणीच. पृथ्वीस राग आणतात, पृथ्वीला पण राग आणतात. काय मग जमीन हादरणे.